Pune महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा दणदणीत शुभारंभ करण्यात आला. dhayri येथील श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये नारळ फोडून आणि विधिवत पूजा करून भाजपच्या प्रचाराला अधिकृतपणे सुरुवात करण्यात आली आहे. या प्रचाराचा शुभारंभ khadakwasla विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करत भाजपच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील. जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची ताकद भाजप सोबत आहे, असा ठाम विश्वास आमदार तापकीर यांनी व्यक्त केला आहे. या प्रभागामधनं राजाभाऊ लायगुडे तसेच हरिदास चरवड, जयश्री भूमकर आणि कोमल नवले हे भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यांच्या प्रचाराला आजपासून अधिकृतपणे प्रारंभ झाला. प्रचाराच्या शुभारंभानंतर dhayri, नऱ्हे आणि वडगाव परिसरामध्ये भाजपच्या वतीनं भव्य रॅली काढण्यात आली. भाजपच्या घोषणांनी आणि जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून गेला. रॅली दरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमासाठी मंडल अध्यक्ष यशवंत लायगुडे तसेच सागर भूमकर, गंगाधर भडावळे, सारंग नवले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये दिसणारा उत्साह पाहता प्रभाग क्रमांक चौतीस मधील निवडणुकीची लढत चुरशीची होणार.
Pune महानगरपालिकेची दोन हजार सव्वीस दिनांक पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक चौतीस dhayri वडगाव या प्रभागामधून चार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. प्रामुख्याने हरिदासजी चरवड, त्याचप्रमाणे जयश्रीताई भूमकर, आमच्या कोमलताई सारंग नवले व राजाभाऊ लायगुडे हे चार उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उभे केलेले आहेत. मी यांचा या चारही कार्यकर्त्यांना, ज्यांना आता नगरसेवक म्हणून या ठिकाणी तिकीट मिळाले, आज चारही कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो किंवा त्यांच्याबद्दल बोलू इच्छितो की खरं तर त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकासाची कामं केलेली आहेत. त्यावेळेस एकशे पाच नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले होते. यावेळेस एकशे चाळीस पर्यंत जाण्याचा आमचा मनोदय आहे की किमान आम्ही तिथपर्यंत पोहोच पोहोचू इतकी आमची तयारी या ठिकाणी झालेली आहे. कारण त्यामुळे मी पुनश्च एकदा सर्व परिसरातील नागरिकांना विनंती करत आहे की आमच्या या चारही नगरसेवकांना आपण बहुमताने निवडून द्यावं ही या ठिकाणी नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
प्रथमतः नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा.
आणि आता ही निवडणूक जी आहे ती निवडणूक आम्ही सर्वजण एकत्र मिळून पूर्व शक्ती पूर्ण शक्तीनिशी लढणार आहोत. आणि मला वाटतं राजाभाऊ लायगुडे आहेत, जे जयश्रीताई भूमकर आहेत, कोमलताई नवले आहेत, आम्ही सर्वजण प्रत्येक गावामधनं एक एक उमेदवार पार्टीने दिलेला आहे. आणि मला वाटतं ही जी ताकद जी आहे प्रत्येक गावाच्या नागरिकांची, ग्रामस्थांची, ग्रामदैवतांची ताकद आमच्याबरोबर आहे आणि त्यामुळं विजय जो आहे तो निश्चितपणे नम्रपणे हा विजय निश्चितपणे होईल असं मला निश्चितपणे वाटतंय.
आता खरं तर khadakwasla मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हाताने इथं महाराजांना पुष्प अर्पण पुष्पहार अर्पण करून नारळ फोडून भैरवनाथ मंदिरात आम्ही चारही नगरसेवक सगळे एकत्र फिरत आहोत आणि एकजुटीने काम क करणार आहोत. खरं तर ह्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची चांगली ताकद आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे चारीचे चारही नगरसेवक म्हणून निवडून शंभर टक्के येणार, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. कारण आता ह्या भागामध्ये पहिल्या पहिले आम्ही दोन हजार बारापासून काम करत आलेलो आहे, त्यामुळं काय अडचण अशी काय वाटत नाही. दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत ह्या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केल्यामुळं आपण शंभर टक्के विजयी होऊ यात शंका नाही.
आज आम्ही भैरवनाथ मंदिरात dhayriमध्ये नारळ फोडतोय. प्रचाराचा नारळ म्हणजे विजयाचा नारळ याचा आमचा विजय धरूनच आम्ही चाललेलो आहे आणि जयच आमचा करून घेणार आहे आम्ही. आणि इथून आता आम्ही वडगावला नारळ फोडायला जाणार आहे. वडगाववरनी माझ्या गावात भैरवनाथ मंदिरामध्ये तिथं नारळ आपण फोडणार आहे. तिथून जे म्हणजे माझं भैरवना नरेगावात जे काम आहे त्या कामाची पावती मला नरेगावातून चांगल्या पद्धतीने मिळणारच आहे आणि लोक त्या पावती मला देणारच आहेत. ह्याचा मी म्हणजे त्यांच्या सगळ्यांचे आभारी राहणार आहे आणि आम्ही चांगल्या मताने चौघजण चांगल्या मताने निवडून येणार आहे.